मित्रांनो, आज आम्ही शेतात आलेलो आहोत शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी, कारण यांची बैल विकण्यासाठी अवेलेबल आहेत. मग आम्हाला काय तेवढी इंग्लिश येत नाही, तरी पण आम्ही तुम्हाला सांगतो की ही बैल विक्रीसाठी आहेत. तर ही बैलाची किंमत सांगते ती हिने 95,000 रुपये, तर काय तर कमी जास्त होईल. तर ही बैलाची तुम्हाला संधी गॅरंटी मिळेल फुल कामाची. ही बैलाचं नाव आहे काय? पक्षा का?
पक्ष.
या बैलाचं नाव आहे पक्षा आणि या बैलाचं नाव आहे सोन्या. तर ही बैल एक नंबर आहे ती कामाला. बघा, शेवटी ती एकसारखी बैल आहे ती. तुम्हाला सोडू पण दाखवतो आम्ही. वैरण बिरण खायला नंबर एक, मारत नाही ती. कोळवाला चालू आहेत, बैलगाडीला चालू आहेत, पेरणीला, टिपणीला, बिपणीला समजी चालू आहे. एक नंबर बैल जोडी आहे मित्रांनो. पास पडली तर तुम्ही लवकर घ्या. आणि तुम्हाला आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नंबर पण देऊ. नंबर काय आहे ते दोन नंबर पण देऊ आणि दोन यांची मालकाची. यांचे मालक म्हणतात की ही बैल आपण 95च्या खाली द्यायची नाही, पण आपण तरी पण तुमच्यासाठी काहीतरी करून कमी जास्त करून देऊ. तर बघा मित्रांनो, ही बैल कसले, तुम्हाला सोडून पण दाखवते. आता ही पोरग बघा, लहान पोरग धरतं, बैल बिलकुल मारत नाही. दाखवू सोडून पोरा. दाखव. बघा, ही बैल कसली गरीब आहे ती, मारायची तर शॉर्टच नाही. आता फिरवून बिरवून दाखव जरा. नाकाला बिकाला नंबर एक, काळी भोर बैल आहे. नाकाला एक टॉप बैल आहे, शिंगाला पण एक नंबर टॉप बैल आहे. कोळवाला बिळवाला नंबर एक गॅरंटी. बघा कसली आहे ती. नुसती पाखरावानी बैल आहे बघा. ह्यांना आत बैल आहे ती. बघा, असं फिरवून खास तुमच्यासाठी दाखवायला शेतात देऊन.
जाऊ द्या, पुढे जाऊ दे जरा.
ही व्यापाऱ्याची बैल नाही, शेतकऱ्याची बैल आहे ती. खास शेतात येऊन तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आम्ही. आणि व्हिडिओ आमचा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो, कारण असली व्हिडिओ आम्ही खास तुमच्यासाठी बनवतो शेतात येऊन.
येऊ द्या, येऊ द्या माघारी.
कारण व्यापारी काय पण बाड हाणाल ती, कुठं 2 लाख द्या आणि 3 लाख द्या, असं कुठं असतंय की? म्हणून आम्ही शेतकऱ्यापाशी डायरेक्ट यायला. बघा, एक तर सोडून दाखवा, दुसरा सोडून दाखवायला तुम्हाला. कसले आहेत बैल, 5 फूट शेपटात बिपटात नंबर एक, कामाची तर फुल गॅरंटी. हट. विकायची नव्हती बैल, पण काय तर नड पडली माणसाला म्हणून विकायची. हपच, हपच. हर बैल, हर बैल बघा कसं पळतंय. नाद करायला ना बैल. घ्यायची असली तर लगेच या. आणि कडदातला आलेली बैल आहे ती, चिमटून लई वर नाही, दोन दोन वर झालं चिमटून. नंबर एक बैल, भावरा नाही ना काय नाही ना, खांड नाही. कामाची गॅरंटी. हर बैल या बैल कुठं आहे या नंबर सांगायला या. तर आता मित्रांनो, तुम्हाला आता ही बैलाची समजी तुम्हाला आम्ही काय काय माहिती ती दिली. आता तुम्हाला नंबर देऊ. सांगा तुमचा नंबर काय आहे ती आजोबाचा. बोला नंबर आजोबाचा.
पूर्ण मोबाईल काय बोलतो, मैं बोलतो नंबर काय बोल.
93099.
93.
0.
099.
33.
33.
654.
654 हे नंबर आहे यांचा मालकांचा, शेतमालकांचा.
दुसरा लिहो.
तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
पुढे येऊन बोला की.
दुसरा एक नंबर सांगा जी आहे ती.
8999.
8999.
75.
75.
06.
06.
97.
97 ही पण नंबर आहे. तुम्ही ह्यावर नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तर एवढं आम्ही बोलून आमचं.
गावाचं नाव सांगा की.
गावाचं नाव?
टाकळी.
गावाचं नाव टाकळी, बेंबळी तालुका, जिल्हा उस्मानाबाद. येऊन तुम्ही संपर्क करून ही बैल खरेदी करू शकता. एक नंबर बैल. तर आम्ही एवढं बोलून संपवतो आमचा व्हिडिओ. मला वैरण पण टाकाल ती बैलाला. बैलाची भरपूर काळजी घेते ती. बघा कसलं गवत टाकाल ती, बरं बरं खायती, खायला नंबर एक बैल. तर दिवस मावळायला आम्ही व्हिडिओ बनवला मित्रांनो तुमच्यासाठी खास.
मालक कंटाळलंय. टाकेल.
बघा कसलं गवत टाकाल ती बैलाला, नंबर एकच. तर बघा मित्रांनो, वैरण खायला कसली बैल आहे ती, एक नंबर वैरण खायला बैल. बैलाचं नादच करायचं नाही. बघा मित्रांनो, हे आता पलीकडच्या बैलाला वैरण टाकायला चालू आहे. तर शेतकऱ्याला असलं कष्ट करावं लागतं तेव्हा बैल सांभाळा येते ती. हट गुन्हे हट. बघा हे टाकली बघा वैरण. आता ह्यानी बैल मजबूरून ऐकाल ती मामा, नाहीतर बैल लय नंबर एक. लय कटाळलंय बैल सांभाळून म्हणून ऐकाल ती. शेतकऱ्याचे कष्ट आहे मित्रांनो. बघा हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपला असंच सपोर्ट राहू द्या भावाला.
पेंट दाखवा की.
आता शेतकरी आहे बघा किती कष्ट घेतो बैलांसाठी. पेंट पण आणल्या घरून बघा मित्रांनो. बघा अशी पेंट बिंट चारावं लागते तेव्हा शेतकरी पुत्र म्हणलं जातो. कष्ट हीच भांडवल शेतकऱ्यांचा. बघा कशी चालू आहे मेहनत. लय सांभाळते ती बैलाला ह्यानी बघा काळजीपूर्वक. बघा पेंट ठेवायचा चालू आहे. बघा ह्याला ठेवली पेंट, बघा ह्याला पण ठेवली. आणि शेतकरी छोटा.
हा, मी आलेलो आहे शेतात.
ही म्हैस पण विकायची आहे मित्रांनो. हिची किंमत 65,000 रुपये सांगाल ती, आणि ती किंमत फिक्स आहे बरं का, पण कमी जास्त होणार नाही. एवढं पण सांगाल. दुधाची गॅरंटी संध्याकाळी 3 लिटर, नाही सकाळी 3 लिटर आणि संध्याकाळी अडीच देते म्हण. तर बघा मित्रांनो, हे घ्यायची असली तर ह्याच नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जी बैलाचे कॉन्टॅक्ट दिलेला आहे.
जाफरामध्ये मुरामध्ये
तर एवढं बोलून आम्ही आमचं व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असं सपोर्ट करत राहा मित्रांनो आम्हाला.
बघा नक्याला बिक्याला म्हैस गाबणी आहे 8 महिन्याची.